हरीशभाई फिशिंग करतोय आणि त्याला हा शेवूळ लावलेला आहे आणि त्या शेवळाला आपल्याला या बांदोशा मिळत आहेत. तर आता बघूया आपल्याला आता किती अजून काय मिळतं ते बघूया. Wait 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 two minute, दोन मिनिटामध्ये आपल्याला काही ना काहीतरी भेटतंय, बघूया. इथे यश पण फिशिंग करतोय, त्याला बघूया काय यश काय मिळालं आहे. दोन कुठे आहेत? याला पण दोन बांदोशा मिळाल्या आहेत आणि त्याला यश लावतोय हा टुना, टुना फिश, म्हणजे आपल्या भाषेमध्ये बुगडे म्हणतात, तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते सांगा. ते आपला लीलाधर भाई पण आलेला आहे. आज वातावरण पण एकदम जबरदस्त झालेलं आहे बघा. तर हे तीन जणं आणि इथे एक यश आपला गरवतोय. तर आतापर्यंत काय मिळालं दाखवतो. आतापर्यंत या छोट्या छोट्या चार बांदोशात ही एक साईज मस्त आहे आणि ही बघा, ही एक नंबर साईज आहे मित्रांनो, जबरदस्त साईजची बांदोशी भेटलेली आहे.